मित्रांनो, स्पृहा जोशीची नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. कलर्स मराठी वाहिनीवर सुख कळले या नव्या मालिकेत स्पृहा जोशी झळकणार आहे. अभिनेता सागर देशमुख बरोबर स्पृहा नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. काही दिवसापूर्वी या मालिकेचे दोन नवे प्रोमो समोर आले होते, जे चांगलेच व्हायरल झाले. आता स्पृहाच्या नव्या मालिकेविषयी एक नवीन अपडेट समोर आली आहे. या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री आपल्या मुलासह झळकणार आहे. या अभिनेत्रीचा चला हवा येऊ द्याशी खास कनेक्शन आहे. गेल्या 10 वर्षापासून प्रेक्षकांचं अविरत मनोरंजन करत असलेल्या चला हवा येऊ द्या या विनोदी कार्यक्रमाने अलीकडेच प्रेक्षकांचा निरोप घेतला. या कार्यक्रमात प्रसिद्ध संगीत संयोजक आणि संगीतकार तुषार देवल सुरुवातीपासूनच दिसला. तसेच काही भागांमध्ये त्याची पत्नी स्वाती देवलही झळकली. शिवाय मुलगा सुराध्य देवलही पाहायला मिळाला. आता स्वाती व तिचा मुलगा स्पृहा जोशीच्या नव्या मालिकेत दिसणार आहे. या संदर्भात स्वातीने स्वतः सोशल मीडियावर नुकतेच पोस्ट शेअर केली आहे. स्वातीने सुख कळले मालिकेचा प्रोमो शेअर करत लिहिले, नमस्कार मंडळी, तुम्ही माझी तुझी रेशमगाठ मध्ये मला भरभरून प्रेम दिलं. आता पुन्हा एकदा सर्वांच्या भेटीला येत आहे नवीन भूमिकेतून माझ्या स्वराध्याला घेऊन नव्या टीम बरोबर. नक्की बघा सुख कळले आपल्या कलर्स मराठीवर, असं म्हणत तिने ही पोस्ट शेअर केली आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.